तर हॅलो गाईज, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुमचा लाडका Kartik Chikhalekar. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व चांगले असणार. तर आज आता आज आहे भाऊबीज आणि माझ्या फॅमिलीकडनं तुम्हाला खूप दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी एवढे दिवस ब्लॉग नाही काढू शकलो कारण की माझे पेपर पण चालू होते. दिवाळीत मी ब्लॉग नाही काढले, सॉरी. तर आज मी ब्लॉग काढतोय आणि हे पण आहे, भाऊबीज पण आहे. तर आता आम्ही चाललोय, मी पप्पा आणि करण दादा, म्हणजे दीदीला पण भेटायचं आहे ना. मग करण दादा आलता त्या दिवशीच, कारण की लय म्हणजे गिराक यायची ना फटाक्यांच्या दुकानावरती, म्हणून त्याला बोलावल्यावर ये. आणि आमचा तेजस मामा बघू शकता आलाय मम्मीला भेटायला ना. तर चला आता निघूया, टाइमपास नाही करायचा, कारण की रात्री आपल्याला संध्याकाळी जायचं आहे आत्यांची, तर जाईन मी तुम्हाला तर दाखवीन पण. आणि आरपी दादा आणि आपली मॅच चालू आहे, बघू शकता तुम्ही. आपण फुल ऑन फायर आहोत. तर आपण खेळ म्हणजे रोहित शर्मा आउट झालेला आहे. आता निघतो मी खालती. पप्पा बाईकवरती जाणार आहोत आम्ही. पप्पाने हेल्मेट वगैरे घेऊन घेतलंय कारण की पोलीसमध्ये दिसतात ना, म्हणून पप्पाला बोललो हेल्मेट घ्या, असं पोलीस दिसल्यावर लगेच मग घालू मग आम्ही. तर आता जाऊया चला खालती. गाईज आता आम्ही पोचलेला बिल्डिंगच्या खालती, लिफ्टमधनं आलो मस्त. गाईज आमच्या आरपी दादाची नवीन खरेदी बघू शकता, एंटोर आमच्या भावेश दादानी पण काढलाय आणि त्याच्यात मी पण बोललोय. तुम्ही बघा भावेश सिनारी ब्लॉग मध्ये बघू शकता. आता ही गाडी आम्ही घेऊन जाणार आहोत, नवीन नवीन गाडी आहे, नंबर प्लेट टाकत आहे आता दिवाळी झाल्यावर. हे आरपी दादा पण फायर आहे. आमची गाडी नेले नाना आणि एर्टिगा, म्हणून आम्ही या एंटोरवरती चाललोय. तर चला गाईज जाऊया एंटोरवरती. तर गाईज आता मी आले केस कापणारेवाल्याकडे, कारण की मला ड्रायर मारते जरा वरती वरती करतो केस. चला चला बोलू अंकल जरा सा ऊपर करो ना, ड्रायर मारो.
अरे सुबह ड्राइवर मंगवाया ना.
अरे सुबह जाने का काम चलो, पापा बोल रहे बाद में ही जाएंगे क्योंकि देखना कितना ऊन था.
चल अभी हाथ मार हो जा.
तर काही आता झालेलं आहे ड्रायर वगैरे मारून, आता मी जातो भाऊबीज करायला. चला चला चला. तर गाईज आता मी म्हटलं करण दादाला आणि ते मी झाले दीदी त्यांची तर चौथ्या फ्लोअरवरती घरी त्यांच्या भाऊबीज करायचे मला आणि करण दादा. तर चला गाईज जाऊया दीदी त्यांची दादा.
तर आता पोचलो फ्रेंड्स मी दीदीच्या घरी आणि दीदीने लगेच 5 मिनिटं नाही बसलो तर लगेच जेवण वाढला. पहिले थंडा दिला, पाणी दिला, म्हणून नंतर कशाला एवढं जेवण वाढत, कारण की घरी पण मी जेवलेलो ना. तर तुम्हाला दाखवतो आमची दीदी कशी दिसते. गाईज, ही आमची दीदी आहे, बघू शकता तुम्ही. आणि 5 मिनिटं ना बसलो लगेच जेवायला वाढला, बघा शकता. ठीक आहे, पण जेवता मी. तर चला गाईज, जेवून घेऊया चला. तर गाईज, आता मी भाऊबीज करून घेतो, बघा तुम्ही. तर गाईज, आता मला हात ना पोचत म्हणून मी तिला हातातच देतो आमच्या दीदीला. तर गाईज, आता मी निघलो दीदीच्या घरनं. जेवलो वगैरे मस्त, तिने धंडा वगैरे दिला, तुम्हाला दाखवलं सर्व. आता मी चाललोय डायरेक्ट मावशीकडं, म्हणजे भंगारपाड्याला चालले. तर चला गाईज, भंगारपाड्याला. तर गाईज, आता मी पोचलो भंगारपाड्याला. इथं पण भाऊबीज करून घेतो. चला गाईज, भाऊबीज करूया. ही बघा गाईज, आमच्या आलिशा दीदीने मस्त रांगोळी काढली. आणि आता चला, आता घरात जाऊया. मावशी बघू शकता, काका बघू शकता. आता हे बघू शकता, मस्त फर्निचर वगैरे बनवलं. यांचा पण बैल आहे बच्चा. बघा बघा, बच्चा बघू शकता, बच्चा. आणि त्याला सर्व डालबिल वगैरे भेटले. आणि इथं पण मंदिराच्या सर्व करून ठेवलेलं आहे. तुम्ही नयन दादाचा ब्लॉग बघितला असेल तर त्यांच्या पण घरी असंच आहे. आता चला भाऊबीज करून घेऊया. आमची आलिशा दीदी आहे, बघू शकता, फुल रेडी. आशिष दादा कुठं आहे? वाऱ्यावर आशिष दादा आहे. तर गाईज, आता मी निघलो भंगारपाड्यावर ना आणि आता मी आलोय पारगावला, म्हणजे आमच्या पप्पाची आत्या आहे ना, तुम्हाला एका ब्लॉगमध्ये दाखवलेलाच मी. तर आता आम्ही आलोय, म्हणजे आमचे नाना पण आहेत आणि पारगावला आत्या पण आहे. तर चला आता जाऊया. पोचलो पोचलो. म्हणजे आत्या नाना आमच्या बाहेरच आलेले आहेत. हा, त्यांना जरा सरप्राईज आता मला द्यायला सरप्राईज. आता मस्त आलेलं. तर गाईज, आता आमची आई आहे ना, पप्पाला भाऊबीज करणार आहे बघा.
यांना खाना काही जे आम्हाला नाश्ता दिलेला आहे, बघू शकता. तर काही आता आम्ही पोचलो आमच्या आत्या इकडे. तर त्यांना पण भेट घेऊया आणि मग नंतर पप्पा भाऊबीज करतील ते पण तुम्हाला दाखवतो. तर चला गाईज, भेट घेऊया. गाईज, हे आमचे कुणाल नाना आहेत आणि ही त्यांची आई, म्हणजे तुम्हाला बोललो ना आत्या आई ही आहे ती. आणि हे आहेत बाबा.
ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम.
आणि ते नयन दादाचे ब्लॉग लावलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर ताई नाश्ता पण दिला आम्हाला. ते माझे ब्लॉग लावलेले आहेत, बघू शकता. गणपतीचा ब्लॉग लावलेला आहे. आमचा कोणता ट्रॉफी बघू शकता. आणि इथं मग आहे रास रास चालू आहेत म्हणजे. आणि इकडे माझ्या ब्लॉगला आले, बघू शकता कुणाल नाना. परत इथं पण आहेत. तर आता आपण नाश्ता खाऊन घेऊया. चला गाईज, नाश्ता खाऊ. काही आता आमची आई भाऊबीज करते आमच्या बाप्पाला. तर गाईज, आता भाऊबीज वगैरे करून झालेले आहे इकडचा आणि यांना सर्वांना भेटतो आणि मग जातो घरी. आणि मग नंतर घरी गेल्यावर फ्रेश होईल, मग नंतर मग परत आत्यांचे जायचे, म्हणजे सर्व जातो आम्ही. तर आता सर्वांना भेटतो आणि मग जातो घरी. बाय बाय.
ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम.
बाय. यांचे पण पाहुणे आलेले आहेत बघा.
चल.
आता काही दुसऱ्या आत्या आईला पण भेटतो आणि मग जातो घरी. बाय नाना, बाय सर्वांना, बाय रे. कधी येशील आमच्या इथे परत?
तू राहा ना, आता सुट्टी आली ना, मग तू राहायचं.
Bye bye.
Bye.
तर चला काय जाऊया. याला कुठं बाय बोलू आपल्याच. तर गाईज, आता आम्ही घरी चाललेलो, पण लगेच लक्षात आला का मग सपना आत्यांच्या इथं जायचंच राहिलंय. तर आता आलेलो आहे सपना आत्यांच्या इथं, बघू शकता सपना आत्या जवळच आहे म्हणजे करंजाडे आरटूला. तर चला आता जाऊया त्यांच्या घरी.
तर काही आता सपनात त्यांच्या घरी पोचलेलो आहे. आता पप्पा हे म्हणजे भाऊबीज करायला आता चला गाईज भाऊबीज करायला तर तेव्हाच भेटतो तुम्हाला. मला आहे ना सपनात त्यांच्या घरी जुन्या काळातली गोष्ट भेटले. हे बघा, हे 10 पैसे, हे 25 पैसे,
हे
परत हे 50 पैसे, 5 पैसे, 5 रुपये.
5 रुपये ते. हा, तुला ना माहिती. आणि सर्वात जुनं बघ हे, हे 5 पैसे.
आमची सपना त्या आमच्या बाप्पाला भाऊबीज करते बघा तुम्ही. तर गाईज भाऊबीज वगैरे करून झालेले आहे आणि आता सर्वांना भेटतो आणि मग जातो घरी. बाय सपना आत्या, बाय काका, bye मामा, बाय मामा, बाय.
Bye bye bye
तर चला गाईज जाऊया.
त्याला बाय कर.
बाय.
त्याला.
तर गाईज आता मी घरी आलो आणि हे बघू शकता पोते आहेत. बाबा मी मागं वाकला झालो तर काय होईल माझा ब्लॉक करायला बंद होईल ना काही. आईच्या. आता सर्वगण सर्व जागेवरती जाऊन आलेलो आहे आणि आता फ्रेश झालो आणि टी शर्ट वगैरे चेंज केला. बरं इंग्लिश कसं म्हणजे जाड जाड शर्ट होता ना, पण तो शर्ट चेंज केला. आता आम्ही चाललो डायरेक्ट उसरीला, म्हणजे पप्पी आत्याकडं. तिकडे म्हणजे सर्वजण आहेत, परत आमच्या पप्पाच्या मामाचा मुलं आहे, म्हणजे सर्व येतात. तर त्याला काय जातं जाऊया उसरीला. चला.
ईशा मामा प्यार.
तर काय आता आम्ही बोलतो पप्पी आत्याकडे उसरलीला आणि इथं बघू शकता आमची आत्या आहे
आणि ही आमची आई आहे.
आई आमची आणि परत आमची दीदी आणि मामा तिकडे.
मामा मॅच बघताय इंडिया.
याई पण स्वस्तात स्वस्त दुकान टाकलेलं आहे. बघू शकता मामा, बघू शकता मामा आमच्या.
हा? सरपंच गेले का?
आता काहीच चला पप्पा आता भाऊबीज करून घेते आणि गौरी मला पण करणार आहे, मी तिला गिफ्ट आणले.
हे करतोय. पेपर ऑन करतोय पोरं.
तर त्याला काय जातं तुम्हाला थोड्या वेळात.
जातो ना.
मस्त आहे ना? मस्त.
काहीच माझी आली आता जरा बघू काय करायचं आहे.
ये
माझ्याकडे आता किती रुपये आहेत बघा. माझ्याकडे आता 35 रुपये असतील.
ये चला. ए हे घे तुला एक मला
बघा 35 रुपये. आता आपण या फोडूया. अरे पैसे नाही फोडूया, अरे हे फोडूया रे.
डायरेक्ट फोडताना
सॉरी हा.
माचीस घे ना.
पेटलेली आहे ती.
गाईज, तर गाईज आता आत्याने मला नाश्ता आणलेला आहे, बघू शकता. आता नाश्ता करतो आणि मला काय मग गौरी जे भाऊबीज कराय ते पण तुम्हाला दाखवतो. जरा चला आता नाश्ता करून घेऊया.
भाजी
बघू शकता.
नान कटर का? नान कटर का?
मला पिस्ता जास्त आवडतो.
आम्ही का पिस्ता बनवलाय का?
नाही, अजून आणा. मला पाहिजेत, 2 किलो पाहिजेत मला.
रोज खाशील तर कोण नका.
गाई, मला असं पिस्ता वगैरे मला लय आवडतात, बदाम वगैरे. मी सकाळच्या उठल्यावर 5 बदाम खातो, नंतर मग लगेच चहा पिल्यावर 5 बदाम, शाळेत जाताना 5 बदाम, परत मग शाळेत आल्यावर 5 बदाम, ट्युशनला जाताना 5 बदाम. मला चालू असलं माझा 5 5 5 5 बदाम खातो. तर चला आता नाश्ता करूया. तर काही आता नाश्ता वगैरे खाऊन झालेला आहे. आता गौरी मला ओवाळते, तर बघा तुम्ही या. 30 रुपये टाकतो सध्या.
द्यावा.
आपल्याकडे जास्त मनी नाही म्हणून तिला 30 रुपये टाकून टाकतो. घे चल, एकाने 10 रुपये दिले, एकाने अजून 35 रुपये, 35 रुपये देतो, अजून 5 रुपये दे. जायस
प्रभू प्रभू.
अरे रामकृष्ण जगन्नाथ. तर काय आता सर्वकडे भाऊबीज करून झालेले आहे. आत्यांची तर गेलो, दीदींची तर गेलो, परत तुम्हाला मावशी वगैरे त्यांची तर गेलो, तुम्हाला दाखवलंच मी नाही. आणि सर्वांना आता भेटतो आणि मग नंतर ब्लॉग एंड करतो मी. बाय आत्या.
Bye.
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 Bye आई. बाय र.
Bye Kartik.
Bye. तर गाईज आता सर्वांना भेटलेलं आहे आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करणार आहे. जर तुमचा तुम्ही काम करा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye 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 bye.